काही दिवसांपूर्वी थायलंडमध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसल्याने बँकॉकसह शेजारील देशांचं मोठं नुकसान झालं होतं. उंच उंच इमारती पत्त्याच्या बंगल्यासारख्या कोसळल्याचं दिसून आलं. या दुर्घटनेत मोठी वित्त आणि जीवितहानी झाली होती. हजारोपेक्षा अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. या घटनेचे चित्रण देखील मनाला चटका लावून देणारे आहेत. दरम्यान राज्यातील सोलापूर जिल्ह्यात आज सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचे धक्के सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या भागात बसले आहेत. या भूकंपाचा केंद्रबिंदू सांगोला येथे असल्याचे समजते. सुदैवाने या भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाही. मात्र भूकंपाचे वृत्त समजताच नागरिकांच्या मनात काहीशी भीती निर्माण झाली होती. सोलापूर जिल्ह्यातल्या आजच्या भूकंपानंतर काहींनी लातूरमधील भूकंपाच्या आठवणी ताज्या केल्याचे दिसून आले.